काय लेकीचे माया लयच उचू चालली. काय झालंय? होय.
तुम्ही तर तेल टाकलं लगेच घोराय झालात.
काय?
तुम्ही लगेच तेल टाकलं आणि झोपा गेलात.
मग काय तिला राखण बसू काय तिथं? हा लयच माया उचू चालली लेकी लेकीच्या मम्मीसाठी. झालंय काय पण?
कीड घुतलंय मम्मीच्या कानात.
मग तिथलं मारतोलन हे आण ना मारतोलन पकड काढू आपण. पकड आणि मारतोल ते तिथलं.
नाही.
त्यांनी काढू ना आपण.
नाही.
हा ना तर हातोडीन छनी आण.
सकाळपासून अपदा ते माझ्या कानात किडू गेलाय किडू गेलाय अरू. अगं नुसतं बघत येतं पण मोबाईल चिटकून बघा म्हणलं तर साधं बघायला तयार नाही तर. अन गरम तेल करून सोडा म्हणलं तर त्यांनी माझ्या त्या कानात असं गरम गरम कडक तेल ओतले.
कोमट तेल ओतावं लागतं डॉक्टरनी सांगितले मला. कोमट तेल ओतावं लागतं कोमट.
ह्यासाठी जीवाला एकतरी लेख पाहिजे कळालं का? नवरा हा कधी बी उशाचा साप असतो ते कवा डसन न सांगता येत नाहीये.
मग हाय की तुझी लेक ती काय तुझ्या मागे बसली?
हं. मग आहेच ना माझी लेख. सकाळपासून तीन चार वेळेस तेल टाकले माझ्या लेकराने माझ्या कानात मला ऐकू येईना कानानं म्हणून तर. आणि असंच बसते राखण इरबळ. आणि तुम्हाला काय खाल्लं आई तर खायला करून घेतलं माझ्याकडून खाल्लं की तिकडे जाऊन पसारलात. थोडं सुद्धा लाज नसल्यासारखं. आ? किती जीव थोडा थोडा होतो किती खालीवर व्हायला लागलाय. कळालं का?
माझा ना लय खाली लय खालीवर होता जीव माझा काय सांगू तुला आता
तुमचा हो तुमचा व्हायला लागले खालीवारी. तुम्हाला तर वाटतंय कान बी जावा आणि तोंड बी जावा हिचं मुख्य व्हावा ही बहिरी व्हावा ही.
कान राहावा तुझे पण तोंडाला काहीतरी समजा पर्याय काढावा असं वाटतंय मला.
कसं असतं माहिती का? कावळ्याला वाटतं मग रोज एक गाय मरा पण कावळ्याच्या सरापानी कावा गाय मरत नसती. तसं तुमच्या सरापानी मला काहीच होणार नाही कळालं का?
बघ ए, बघ काय झालंय कानाला तिच्या मयेची लेख.
दिसतंय का ग बाय काही? पिल्या दिसतंय काही?
नाही.
बघ जरा नीट बघ.
इथं दिसतंय काळं काळं काहीतरी.
कानाच्या माग ना?
हा ग पिल्या बाहेरून नाही ग मधी गेलंय कानात वाग्या.
कानात बघ कानात हे बघ. बाबा बाबा किती मोठे किडे आहेत.
नाही मम्मी दिसायला नाही येत एक पण किडे.
चार पाच किडे आहेत कानात.
नाही दिसायले मम्मा किडे.
नीट बघ.
किडे
किती जीव खालीवर व्हायला लागला लेकीचा. तुझ्या कानात किडू गेले ती. आणि माझा पाय दुखतो सकाळपासून नुसता बघितला सुद्धा नाही तुझ्या लेकीने.
कुत्र्याने हसा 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 धावतात तिला हाणतात सारखं. खेळात खेळायला लागले खेळून देत नाही.
तुम तुमचं काय पण दुखू द्या मी तुम्हाला काय हात बीत लावणार नाही.
आणि मम्मीच्या कानात किडू गेले तर म- तिच्या उशीशी उठली नाही सकाळपासून. कशी बघितली अजून?
दिसतंय का बा काय?
बघ.
नाही.
दिसाय काय?
काळ काळ दिसतंय.
काळा काळा दिसतंय.
हम्म.
तुझी मम्मी काळी कुठून काय काय दिसेन? काळच दिसेन ना तर काय होईल?
बघा आता मग काय मी काळी का
मम्मी काळी तू बी काळीच आहेस.
सांग त्यांना. कोण काळे सांग की त्यांना.
मग तुम्ही काय गोर आहेत का सांगायला?
मग कोण आहे? कसलाय?
एकदम काळे जर.
कसलाय?
मातीसारखे काळे जर.
तुझ्यापेक्षा गोर आहे मी माहिती का?
सांग मम्मी कोण गोर आहे?
माझ्या आरूच गोरी. आ?
किडू काय दिसायला नाही येऊ आपण दवाखान्यात जाऊ.
पण गाडी?
मी करते ओलाची बुक.
हा?
बुक करते मी गाडी.
ओलाची?
हम्म.
तू बुक करणार आहे होय.
हा.
पैसे
पैसे नाहीतर मग रिक्षाने जाऊ.
रिक्षावाला पण पैसे मागतो.
आहेत की माझ्याकडे मी जमवलेत की पैसे. तर ना आता तर चला ना मम्मीचा कान दुखायलाय तुम्हाला काय घेणं देणं नाही.
कसं काय घेणं देणं नाही तर कसं? चल जाऊ आपण लगेच ते सगळेजण.
मग पैसे दाखवा पहिले मग.
पैसे खायत नाही तिच्याकडे मम्मीकडं. मी कशाला दाखवू तुला पैसे?
आमची काय ग तुम्हाला काय आमची गरज नाहीये.
आणि तुमची गरज नाही तर कशी? गरज आहे ना बाई तुझ्या तुझी पण आहे तुझ्या मम्मीची बी मला गरज आहे.
मग पैसे दाखवा.
पैसे मम्मीकडे आहेत ना?
नाही आमचे नाही घ्यायचे तुमचे दाखवायचे.
आमचे आणि तुमचे हे कुठून आणलेत? हा?
नाही.
बस.